कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
किल्ले प्रतापगडावर उत्साहात शारदीय नवरात्र उत्सव सुरू झाला असून किल्ले प्रतापगडावर भवानी मातेच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातून भाविक उपस्थित राहत आहेत. प्रतापगडावरील मंदिरात दोन घट बसवले जातात. हे या घटस्थापनेचे मुख्य वैशिष्ट्य असून एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने तर दुसरा छत्रपती राजाराम महाराजांच्या नावाने असतो. अनेक वर्षांपासूनची ही परंपरा आजही सुरू आहे. नवरात्र उत्सव काळात भवानी माता मंदिरामध्ये विविध कार्यक्रम साजरे होतात. तर 8 ऑक्टोबर रोजी मशाल महोत्सव उत्साहात साजरा होणार असून लाखो भाविक उपस्थित राहणार आहेत.
भाविकांची गर्दी तर आपण पाहताय खूप आहे. उद्या परत रात्री गोंधळ आहे, महागोंधळ आणि महाप्रसादाचं आयोजन असतं रात्री. परवाच्या दिवशी जी आहे सकाळी असते ती भवानी मंदिर ते महाराजांचा पुतळा अशी पालखी सोहळा असतो. परत सप्तमी अष्टमीला जे आहे ते पाठ वाचन असतं आणि नवमीला आपला होम असतो, इकडे सतचंडीचा होम असतो. आणि दसऱ्या दिवशी इथून सीमोल्लंघनाला पालखीच्या माळावर जाते खाली संध्याकाळी साधारण 6 वाजता. ह्याच्यामध्ये मुख्य आकर्षण जे असतं ते मशाल महोत्सवाचं असतं. येणारे भाविक जे आहेत ते आम्हाला मोठ्या संख्येने इथं मदत करत असतात. ह्या सगळ्यांच्या मदतीनं हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडतो. तर आपण पण सर्वांनी ह्या मशाल महोत्सवाला आपल्याला जर शिवकाळात जायचं असेल तर ह्या मशाल महोत्सवाला किल्ले प्रतापगडला यायलाच हवं.
भवानी नवरात्र उत्सव चालू झाला. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, राजमाता कल्पनाराजे भोसले महाराज संस्थान सातारा यांच्या आशीर्वादाने प्रतापगडवरती होणारे सगळे कार्यक्रम होत असतात. घटस्थापनेला महाराष्ट्रात एकमेव असं मंदिर आहे की ते दोन घट बसवले जातात. बाकी कुठल्याही मंदिरात दोन घट नाहीत. पहिला घट असतो छत्रपती शिवरायांचा आणि दुसरा घट असतो छत्रपती राजाराम महाराजांचा. मग नवरात्र चालू होतो, 9-10 दिवस कार्यक्रम असतात. मोठा कार्यक्रम मशाल उत्सव असतो. ते नंतर पालखी मिरवणूक असते आणि दसऱ्या दिवशी नवमीच्या दिवशी श्रीमंत छत्रपती उदयनराजांकडून होमाचे होम पूजन असतं आणि त्यांच्याकडून आहुती दिली जाते. जय भवानी, जय शिवराय.